या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी आज राष्ट्रीय सुरक्षा समितीची एक बैठक आयोजित केली आहे. या बैठकीनंतर पाकिस्तानही कठोर प्रतिक्रिया देईल असे सांगण्यात आले. पाकिस्तानने नौदलालाही अलर्ट मोडवर ठेवले आहे. पाकिस्तानला अशी भीती वाटत आहे की भारत एखाद्या कारवाईत नौदलाचा वापर करू शकतो. त्यामुळेच पाकिस्तान सरकारने दोन दिवसांची फायरिंग वॉर्निंग जारी केली आहे. दरम्यान आज पाकिस्तान रात्रभर दहशतीत आहे, कारण त्याने अठरा लढाऊ विमाने एल ओ सीवर ठेवली आहेत. पहलगाम येथे दहशतवाद्यांकडून झालेल्या भीषण हत्याकांडानंतर आता केंद्र सरकारने कडक पावले उचलली आहेत. या धर्तीवर भारताने पाकिस्तानची कोंडी करण्याची तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे वायुसेनेने आक्रमण नावाने युद्धाभ्यास सुरू केला आहे. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भारतीय हद्दीत घुसखोरी करत सव्वीस भारतीय नागरिकांचे जीव घेतले. अत्यंत अमानुषपणे केलेल्या या कृत्याची जगात निंदा होत आहे. अशातच भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू जलकरार स्थगित केला आहे आणि त्यासोबतच विजावर असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना त्यांच्या देशात अठ्ठेचाळीस तासात परत जाण्याचे निर्देश दिले आहेत. भारताने उचललेल्या कडक पावलांमुळे पाकिस्तानचा तिळपापड झाला आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.